काय झालं, उदास का बसल्यास?
अहो काय नाही, पाय दुखतोय.
अगं एवढं तू माझ्यासाठी करत्यास, आणि इकडं पाय चोळतो.
अहो नको.
अगं असू दे.
अहो नको, असू द्या.
अगं राहू दे.
अहो नको, असू द्या. हो.
अगं ऐकत जा आणि इकडे चोळतो.
अहो हा पाय नाही, हा पाय दुखतोय. हा चोळा.
हे घे 500 रुपये, ब्युटी पार्लरला जा.
कितना सीधा सच्चा मेरा राजा, कितना अच्छा, मुझको तो अच्छी लगती है तेरी हर नादानी.
खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
पण मला सारखं सारखं खोटं बोलायला आवडत नाही.
देख भाई ताड़पत्री.
एक छोटा छतरी.
कौन छोटा छतरी?
अरे अपन का नाम है छोटा छतरी.
हाँ तो उसका क्या?
अरे अभी तूने बोला ना ताड़पत्री.
मैं क्यों अभी ताड़पत्री बोला?
अरे तूने सोचा होगा कि अपन का नाम होएगा.
क्या तेरा नाम होगा?
ताड़पत्री.
लेकिन तो अभी बोला ना तेरा नाम छोटा छतरी है.
अरे तूने बोला ना ताड़पत्री, तो मैंने भी बोला ताड़पत्री.
कोई कुछ भी बोले भाई, तू अपना नाम चेंज मत करो, तू उसको फिक्स ही रख. इधर बाद में बहुत गड़बड़ होता है, तो समझा ना काजू कतरी.
अरे आलाय तुम्ही इंजेक्शन लावून?
होय.
खूप दुखलं असेल ना?
अगं अजिबात दुखलं नाही, नर्स लय भारी होती. आता तुला काय झालं?
दुसऱ्या बायकांचं बरं टोचत नाही, मी बोललेलं बरं टोचतंय.
आपकी तारीफ
बाबूराव गणपतराव आपटे.
देख बाबूराव भाई, पैसा आज है कल नहीं है, ओए परसों अगर गलती से हुआ तो नरसों बिल्कुल नहीं होगा.
परसों है ना.
कोण आहे?
अहो बहिणीचा फोन होता.
काय म्हणली?
अहो तिचा पेपर आहे. ती म्हणली भाऊजी मला सोडणार का, कारण भाऊजी शिवाय मला कुणावरच विश्वास नाही.
मग तू काय म्हणलीस?
मी म्हणलं नाही, त्यांना वेळ नाही आता.
असं का म्हणलीस? किती विश्वास आहे तिचा माझ्यावर.
अहो पण मला विश्वास नाही ना तुमच्यावर.
ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे.
दो अनजाने अजनबी
तुम्हाला काय विचारायचं आहे?
हो.
चले बांधने बंधन.
विचारा ना.
लग्नानंतर तू एक चांगली सून आणि चांगली बायको कशी बनणार?
दिवसभर सासू सासऱ्यांना जेवण बनवून चारणार आणि रात्री तीच भांडी तुम्हाला घासायला लावणार.
आज मुझे ये कैसी.
अहो, तुम्ही माझी मांग भरल्यापासून तुम्ही एक पण शायरी बोला नाही. एखादी शायरी तरी बोला ना.
मांग भरने की सजा इस कदर पा रहा हूं, मांग पूरी करते करते मांग के खा रहा हूं.